तुम्ही ज्या ज्या गोष्टी ठरवता, त्या गोष्टी का पूर्ण होत नाहीत याचा कधी विचार केला आहेत का? का आपण प्रत्येक गोष्टी आपल्या, आपण जे विचार करतो, आपल्या जे स्वप्न आहेत ती पूर्ण व्हायला का एवढं कठीण, का एवढा म्हणजे त्रास होतो किंवा का ती पूर्ण होत नाहीत, याच्या मागचा कधी तुम्ही कारण शोधण्याचा प्रयत्न केलात का? मित्रांनो, हा माझा व्हिडिओ सेकंड व्हिडिओ आहे आणि मीही असाच आहे. माझ्याही लाईफमध्ये त्याच गोष्टी चालू आहेत ज्या तुमच्या चालू आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की माझीच लाईफ फक्त खूप वाईट चालू आहे, तर तसं नाही. सर्वांच्या लाईफमध्ये सर्वांची लागलेली आहे. सर्व तुम्ही जसं सफर करतायत, काही लोकं त्याच्याहून कितीतरी बेकार सफर करतायत. तर त्यामुळे असं म्हणजे गृहीत धरू नका की फक्त माझीच एकदाची वाट लागली. नाही, सर्व तेच गोष्टी सर्व त्याच परिस्थितीमध्ये चाललं आहे सर्वांचं. तर मित्रांनो, कधीतरी एकदा विचार करा की ह्या सर्व अशा गोष्टी का होत आहेत. तर मी खूप विचार केला आणि मला असं अनुभवलं की मला खूप साऱ्या गोष्टी करायच्या तर आहेत, खूप मला माझी मोठी मोठी स्वप्न आहेत, चांगली स्वप्न आहेत, मी असं करेल, मी तसं करेल, मी हे करेल, मी ते करेल. पण ही स्वप्न फक्त स्वप्नाच्या लेवललाच राहतात. कधी मी असं म्हणजे ट्रायच केलं नाही की मी ह्या गोष्टी ठीक आहे, मला हे करायचं आहे तर मी आता काही ॲक्शन घेतो किंवा मी त्याच्यासाठी जी काही ज्या गोष्टी कराव्या लागणार आहे त्या करायला चालू करतो. हे मी असं कधीच नाही केलं. फक्त मी विचार करत राहिलो. आणि हे सर्वात मोठी गोष्ट आणि ही सर्वात मोठी चूक आपल्याकडून होते. मला माहिती आहे तुम्हाला किती जणांना ह्या गोष्ट खरी वाटते, पण सर्वात मोठी जर तुम्हाला स्टेप उचलायची असेल तर ती ॲक्शन आहे. मग ते छोट्याच्या छोट्या लेवलमध्ये पण का होईना, ते ॲक्शन महत्त्वाचं आहे. मग ते तुम्ही किती खालच्या लेवलचं पण ॲक्शन घ्या, पण ते ॲक्शन घेतलं गरजेचं आहे. जर तुम्ही ॲक्शन घ्याल तर एखादी गोष्ट होईल, एखादी गोष्ट सत्यामध्ये येईल, जी तुम्ही माइंडमध्ये तुमच्या आहे ती जर तुम्ही रियालिटीमध्ये आणायची असेल तर तुम्हाला ते ॲक्शन घ्यावं लागेल. फक्त तुम्ही विचार करत बसणार तर त्या गोष्टी कधीच खऱ्या उतरणार नाही, सत्यामध्ये येणार नाही. त्यामुळे तुम्हाला एकदा ॲक्शन घ्यावं लागेल. जी गोष्ट तुम्ही विचार करताय ती गोष्ट करण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागणार आहेत त्या गोष्टी आधी समजून घ्या. त्यानंतर आत्ता मी सध्या कुठली ॲक्शन घेऊ शकतो, आत्ता मी सध्या काय करू शकतो त्याच्या रिलेटेड ती गोष्ट करायला चालू करा बिंदासपणे आणि विदाऊट एनी थिंकिंग की असं होईल, तसं होईल, हे होईल, ते होईल, ह्या गोष्टींचा विचारच करणं सोडून द्या. Because मी स्वतःच्या अनुभवाने सांगतोय, मला जवळजवळ 2 ते 3 वर्षापासून मला यूट्यूब चॅनल चालू करायचं होतं. मी केलेत, मी चालू केलेत खूप साऱ्या, म्हणजे 4-5 व्हिडिओ टाकलेत पण थांबायचो, 4-5 व्हिडिओ टाकलेत पण थांबायचो. परत माझ्या मनामध्ये यायचं की अरे यार मी असं केलं तर तसं होईल, मी हे बोललो तर ते होईल, मी ते बोललो तर हे होईल, ह्या सर्व गोष्टी, तो काय बोलेल, हे काय बोलेल, ते काय बोलतील, माझं परिवार काय बोलेल, ह्या सर्व गोष्टीमुळे मी सर्व अडकून बसायचो. पण आत्ता मला एवढं रिअलाईज झालं की ह्या म्हणजे आता एवढी वर्ष गेलीत, त्यामध्ये मला रिअलाईज झालं की जर मी त्या 3 वर्षापूर्वी जो मी 2-3 वर्षापूर्वी जो पण काय आहे तुम्ही माझं स्वप्न बघितलं होतं की मला यूट्यूब चॅनल चालू करायचं होतं, मला काहीतरी यूट्यूबवर करायचं होतं, पण ते जर मी कन्सिस्टन्सीली म्हणजे एकदम कंटिन्यू जर केलं असतं तर आता एका कुठल्या तरी वेगळ्या लेवलला पोचलो असतो. मी लोकांचा विचार करत नसतो बसलो तर आता वेगळ्या लेवलला पोचलो असतो. मी फक्त विचार करत बसलो, काही ॲक्शन्स घेतले नाहीत, काही ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या गोष्टी केल्या नाहीत, त्यामुळे मी आता जिथे आहे तिथेच आहे. ना कुठे वर गेलो ना खालती गेलो. खालती गेलो असतो, खालती गेलो आहे, खालती सर्व गोष्टी आयुष्यात घडत आहेत. फक्त एवढंच की आपल्याला जी गोष्ट आपल्याला पाहिजे ती आपल्याला कधीच नाही भेटणार. जर तुम्ही त्या गोष्टीच्या रिलेटेड जर तुम्ही ॲक्शनच घेतलं नाही तर ती गोष्ट कधीच भेटणार नाही. त्यामुळे एवढं लक्षात ठेवा की ॲक्शन खूप महत्त्वाचं आहे आणि ॲक्शन घ्या, बिंदास घ्या, कोणाचा काही विचार करू नका. गेले उडत सर्व, घरवाले काय बोलतील बोलू देत, बाहेरचे काय बोलायचं बोलू देत, कामावरचे लोकं काय बोलायचे बोलून देत, काही फरक नाही पडत. तुम्हाला जी गोष्ट आवडते, तुम्हाला ही वाटते की ह्या गोष्टीमुळे मला खूप फायदा होणार आहे, ह्या गोष्ट मला खूप आवडते, ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि त्याने काही दुसऱ्यांना नुकसान होणार नाही, त्याने काही माझ्या परिवाराला नुकसान होणार नाही, तर ती बिंदास करायची. काही कोणाचं विचार घ्यायची गरज नाही, काही या गोष्टी विचार बघायची गरज नाही की हे काय बोलेल ते काय बोलेल, मी असं केलं तर काय होईल, तसं केलं तर काय होईल. ह्या गोष्टी काही बघण्याची गरज नाही, कारण तुम्ही नाही केलात तरी काही होणार नाही. पण तुम्ही ॲटलिस्ट एक चान्स तरी घेताय की मी जर केलं तर ॲटलिस्ट होण्याचा एक चान्स आहे, आणि जरी नाही झालं तरी एका तुम्ही अशा बेटर लेवलला जाल, तुमचे काहीतरी तुमच्यामध्ये त्या चांगली पॉझिटिव्हिटी देऊन जाणार ती गोष्ट जे तुम्ही प्रयत्न करता त्याचं. Because जे तुम्ही एफर्ट्स लावता त्याचा काही ना काहीतरी त्याचा रिफ्लेक्ट होतोच, काही ना काहीतरी त्याचा आपल्या आयुष्यामध्ये परिणाम होतोच. त्यामुळे असा विचार करू नका मी जर केलं तर त्याचा काहीच माझ्यावर परिणाम होणार, तो तुम्हाला इनडायरेक्टली काही ना काहीतरी तुमच्यावरती लाईफमध्ये होणार त्याचा इफेक्ट. फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर यूट्यूब चॅनल करायचं, फॉर एक्झाम्पल तुम्हाला कम्युनिकेशन बिल्ड करायचं शिकायचं असेल तर यूट्यूब चॅनल चालू करा, काहीही करा. जर आता हे मी रॉ बोलतोय, मला काहीच माहीत नाही, मला जस्ट करायचं एवढं मला माहिती आहे, because मी खूप वाया घालवला वेळ. मला दरवेळी विचार करायचो मला हे करायचं मला ते करायचं, मग मी कसं करू, हे करू ते करू, ह्या गोष्टीमध्येच मी अडकून राहायचो, कधी मी ॲक्शन घेतलं नाही. आता मात्र मी ठरवलं आहे की मला बस करायचं आहे. मी आता कॅमेरा चालू केला आहे, मला कॅमेराचाही फिअर वाटत होता कालपर्यंत, आताही वाटतोय, बट मी बिंदास बोलतोय, कारण मला माझ्या मनातली मी भीतीच घालून टाकली की मला I don't care. तुम्ही जर बघताय, तुम्ही माझ्यावर हसताय किंवा माझ्या घरातली माझ्यावर हसतायत किंवा माझे मित्र मंडळी सर्व माझ्यावर हसतायत, I don't care. मला माझ्या ही गोष्ट आवडते आणि मला ही करायची आहे आणि त्याने माझ्यामध्ये आयुष्यामध्ये खूप सारे पॉझिटिव्हिटी पसरणार आहे, त्याने माझ्यावर खूप सारे पॉझिटिव्ह इफेक्ट होणार आहेत आयुष्यामध्ये, तर मी ती करणार. आणि हा माझा एक ट्रॅक रेकॉर्ड पण राहील की मी कुठे सुरुवात केली आणि कुठपर्यंत आलो, काही माझ्यामध्ये चेंज झाला, हा यूट्यूब चॅनलद्वारे मला समजणार आहे. त्यामुळे तुम्ही पण अशीच चालू करा, एक सुरुवात करा. मला असं वाटतं की तुम्ही पण माझ्या ह्या जर्नीमध्ये जॉईन व्हा आणि आपण एकत्र सर्व बिल्ड करूया आपले आयुष्य. कारण खूप आपण टाईम वाया घालवला, आत्ता टाईम आत्ता अजून टाईम वाया घालवण्याआधी आपण सांभाळलं पाहिजे. आत्ता तरी विचार केला पाहिजे की आपण जे करतोय ते कशासाठी करतो आणि का करतो ह्या गोष्टी विचार करून आपण लगेच ॲक्शन घेतली पाहिजे. जास्त विचार नाही करायचा. ती गोष्ट, एखादी गोष्ट करायची आहे तर ती करायची आहे, तुम्हाला ध्यानात आली की मला ही गोष्ट मला हवी, फक्त त्याच्या विरोधात फक्त तुम्हाला विचारेल की मी कसं करू, मग त्या थॉटवर तुम्ही काम करायला चालू करा. कसं करू तर तुम्हाला खूप माइंड रस्ते दाखवेल की हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, ते करायला, मग त्या रिलेटेड ॲक्शन घ्यायला चालू करा. आणि असा विचार करू नका माझ्याकडे हेच नाही, माझ्याकडे तेच नाही, ह्या गोष्टी विचार करत बसू नका. जेवढ्या छोट्या छोट्या लेवलपर्यंत जेवढी चालू व्हायला होईल ना, करता येईल तेवढी करायची आणि बिंदास ॲक्शन घ्यायचं, काही घाबरायचं नाही. आपण सर्व एकत्रच आहोत, सर्व तेच फील करतायत, सर्व सफरिंग सर्वांची तेच चालू आहे आयुष्यात, पैशाच्या मागे, ह्याच्या मागे, त्याच्या मागे सर्वांची सर्वांची लागलेली आहे. त्यामुळे असा विचार करू नका की माझीच एकट्याची आहे, नाही, सर्व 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 तेच सफर करतायत. त्यामुळे बिंदास राहा, आपले जी स्वप्न आहेत ती पूर्ण करायच्या मार्गाला लागा, तरच तुम्ही आयुष्यामध्ये खुश राहाल, नाहीतर भेंडी आलात आणि निघून गेलात, बस एवढंच होईल. तर thank you so much, तुम्ही हा व्हिडिओ बघितलात आणि हा माझा सेकंड व्हिडिओ होता. आणि मला असं डेली व्हिडिओ बनवायचे आहेत जेणेकरून मी माझ्या स्वतःला काहीतरी इम्प्रूव्ह करेल, ॲटलिस्ट काहीतरी माझ्यामध्ये बदल होईल, ॲटलिस्ट माझं कम्युनिकेशन स्किल तरी बिल्ड होईल, किंवा मला काहीतरी बोलता येईल, ॲटलिस्ट मला कॅमेराबरोबर तरी कम्फर्टेबल होता येईल, माझे विचार माझे थॉट्स मांडता येईल. Because मी आत्ता जे जीवन जगतो आहे त्यामध्ये मला असं वाटतं की माझ्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, मी काही खूप साऱ्या गोष्टी मोठ्या मोठ्या करू शकतो, पण मी सध्याचे जे जीवन जगतो आहे त्यामध्ये मला ते पॉसिबल नाही. मग why not, मी एक ट्राय का करू नये? त्यामुळे मी ॲक्शन घेतो आहे. मला माहीत नाही, मी काही ठरवलं नाही की मी हेच बोलेल, मी तेच बोलेल, मी हे टॉपिक आहे ते टॉपिक आहे, I don't care. मला फक्त मला करायचं आहे, मला एवढं माहिती आहे. Because मी विचार करायला लागलो की फक्त विचारामध्ये गुंतून जातो आणि भरपूरशा लोकांची सेम स्थिती असते, फक्त विचारामध्ये आपण गुंतून जातो, करायचं राहून जातं बाजूला, टाईम निघून जातो, वेळ निघून जाते आणि शेवटी आपल्या हातामध्ये फक्त निराशा राहते. त्यामुळे बिनधास्त चालू करा, घाबरायची काही गोष्ट नाही, आपण सर्व एकत्रच आहोत, सर्व एकच गोष्ट सफर करता. आता ह्याच्यामधून जो बाहेर पडेल ना, जो कन्सिस्टन्सीली म्हणजे जो कंटिन्यू एखादी गोष्ट पकडले ती चिकाटीने करेल ना, तो विनर आहे. तो असा असा चुटकी मारला म्हणजे एक दिवस असा येईल, बोलतात ना ओव्हरनाईट सक्सेस, त्या प्रकारे तो बाहेर पडेल. मग तुम्हाला ती फायनान्शियल भेटू दे किंवा अजून कुठल्या प्रकारे भेटू दे, पण ती काही ना काहीतरी तुम्ही जे एफर्ट्स लावताय त्याचा तुम्हाला काही ना काहीतरी रिझल्ट भेटणार, एवढं नक्की आहे. आणि मी ते अनुभवलं आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतोय. तर thank you so much. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर do subscribe if you like this video. जर तुम्हाला माझ्या जर्नीमध्ये जॉईन व्हायचं असेल तर प्लीज एकदा लाईक्स नक्की करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये नक्की करा जर तुम्ही चालू करणार असाल आजपासून एखादं तुमचे स्वप्न पूर्ण करायचं असेल तर. नक्की so much, thank you so much. Sorry, हे बघा आता मला तर बोलता पण येत नाही. Thank you so much for watching this video. Do subscribe you like this video. Thank you.